सकाळी एवढी थंडी वाजते ना, सकाळ सकाळी मुलांना टिफिन बनवायचं म्हटल्यानंतर खूप जीवावर जाते, उठायलाच नको वाटते. टिफिन बनवायचं तर दूर राहिलं, कारण थंड पाणी इतकं नळाला येते ना, त्याच्यामध्ये हात बुडवायला आणि पीठ मळायला इतका कंटाळा येतोय ना. चला म्हटलं आज काहीतरी नवीन देऊया मुलांना, पीठ मळायचं टेन्शन नको किंवा भाजी बनवायचं टेन्शन नको, झटपट काहीतरी बनवूया. इथे मी बटाटे घेतलेले आहेत दोन, त्याचं साल काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दोन्ही कच्चे बटाटे आहेत, त्याला उकडून वगैरे काहीच घ्यायचं नाही आहे, पटापट बनवायचे ह्याच्यासाठी मी इथे खिसून घेणार आहे. पाहू शकता दोन्ही बटाटे मी छान असं खिसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे गाजरसुद्धा होता, म्हटलं चला गाजरसुद्धा टाकू त्याच्यामध्ये. माझे मुलं ना गाजर खात नाहीत, तर अशा प्रकारे त्यांना गाजर देते, समजणारसुद्धा नाही त्यांना याच्यात गाजर आहे. आणि भरपूर सारे बा-, गाजर जे आहेत ते बाजारात येत आहेत थंडीमुळे. तर पाहू शकता इथे गाजरसुद्धा मी, अ, छान असं खिसून घेणार आहे. आता गाजरसुद्धा मी इथे खिसून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे गव्हाचं पीठ. अगदी थोड्या वेळामध्ये आणि झटपट ही बनवून रेसिपी होणार आहे. मुलांच्या टिफिनला तुम्ही देऊ शकता किंवा झटपट सकाळी नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. तर पाहू शकता आता इथे मी काय करणार आहे, अर्धा टोमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतला होता तो टाकलेला आहे. आता आपल्याला, अ, ह्याच्यामध्ये छान असं, अ, गव्हाचं पीठ टाकायचं आहे. कोणताही रवा वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. गव्हाच्या पिठापासून आपण ही रेसिपी बनवतोय, मुलांसाठी खूप हेल्दी आहे. तर पाहू शकता इथे अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं, तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर पाणी टाकायचं आहे आपल्याला, पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी अशा प्र-, प्रकारे पाणी टाकून छान असं मिक्स करून घेते. आपल्याला छान असं बॅटर तयार करायचं आहे, जास्तही घट्ट नको किंवा जास्तही पातळ नको, मीडियम असं आपल्याला ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून छान असं याचं बॅटर तयार करून घेते. लगेच तयार होतं, याच्या गाठी वगैरे बिलकुल तयार होत नाहीत, पटापट ह्याचं बॅटर तयार होतं. पाहू शकता छान असं बॅटर तयार झालेलं आहे आणि याच्यात बटाटे वगैरे असल्यामुळे ना एकदम क्रंची होतं, कुरकुरीत होतं आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तर पाहू शकता मी छान असं बॅटर तयार केलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटते म्हणून मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता पाहू शकता आपलं बॅटर छान तयार झालेलं आहे. आता काय आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, एवढं असं याचं कन्सिस्टन्सी बस झाली, जास्त पातळ नको किंवा घट्ट नको. त्याच्यानंतर आता बेसिक मसाले टाकायचे, तर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे लाल तिखट टाका, कारण लहान मुलं असेल तर कमी टाका किंवा तुमच्यासाठी बनवता तर जास्त टाकून घ्या. त्याच्यानंतर मीठ टाकतीये आणि आपल्याला आता हे पूर्ण मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करून घेतीये. एकही गाठ वगैरे तयार बिलकुल होत नाही, कारण भरपूर सारे आपण इथे बटाटे आणि गाजर टाकलेलं आहे, त्याच्यामुळे गाठ तयार होत नाही पिठाची. आता मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे. आता थोडी हळद राहिली होती म्हणून मी इथे हळद टाकतेय. हळदीने कलर खूप छान येतो म्हणून हळद टाका, नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. पाहू शकता अशा प्रकारे हळद टाकून सुद्धा मी हळदसुद्धा त्याच्यामध्ये मिक्स केलेली आहे. आता हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता त्याच्यात फक्त कोथिंबीर टाकायची राहिली आहे. अ, जर तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर भरपूर सारी टाका, नाही आवडत असेल तर नाही टाकली तरीही चालेल. माझ्या मुलांना कोथिंबीर आवडते म्हणून इथे भरपूर सारी कोथिंबीर टाकलेली आहे मी. आता कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊयात आपण.
आता हे बॅटर रे रेडी झालेलं आहे. याचे आपण डोसे बनवायला किंवा छान असे उत्तप्पे बनवायला हे बॅटर रेडी आहे. तर पाहू शकता इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तर थोडंसं जास्त तेल टाकते मी, म्हणजे छान असं कुरकुरीत होईल म्हणून. जर तुम्ही जर इतकं जास्त नाही वापरलं तेल तरीही चालेल, थोडंसं नॉर्मल आपल्याला लावून घ्यायचं आहे तव्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला हे उत्तप्पा टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आता छान असा मी तवा गरम करून घेते आहे. गरम गरम तव्यावर आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. एकाच वेळेस ते तीन ते चार तुम्ही बनवून घेऊ शकता. जर तुमचा तवा मोठा असेल तर तीन किंवा चार होऊ शकतात एका वेळेस, जर छोटा असेल तर एक ते दोन टाकून घ्या. तर पाहू शकता मी अशा प्रकारे छोटे छोटे करते आहेत, मोठे करायचे असेल तर मोठेसुद्धा टाकू शकता. तर अशा प्रकारे तीन बनवून घेते एकाच वेळेस आणि मुलांना छोटे छोटे देते, कारण टिफिनमध्ये मुलांना खूप आवडतं. माझ्या छोटी चपाती बनवली ना त्यांना खूप आनंद होतो त्यांच्यासाठी. त्याच्याच प्रकारे छोटे छोटे मी उत्तप्पे बनवून घेणार आहे. थोडंसं आपल्याला पसरवून घ्यायचं, जास्त काय पातळ नाही बनवायचे. आता खालून छान भाजून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने आपल्याला खालून भाजल्यानंतर पलटवून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय खालून छान भाजले. आता मी पलटवून दुसऱ्या साईडने टाकते, म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं भाजून घेता येईल. पाहू शकताय मी आता पलटवून टाकलेलं आहे आणि छान असं भाजलेलं होतं खालून वरून दोन्ही साईडने. आता आपल्याला अजून एकदा वरून अशा प्रकारे पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं भाजेल. पाहू शकताय दोन्ही साईडने मी पलटून अलटून टाकलेला आहे आणि छान असे भाजलेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे, एकदम क्रंची झालेले आहेत. मला तर खूप आवडले आणि इतकं खायला टेस्टी होते ना, खूप टेस्टी होते. आता जे राहिलेले आहेत ते सुद्धा मी अशाच प्रकारे टाकून घेणार आहे. पटापट होतात, काहीच वेळ लागत नाही याला. जर तुम्हाला नाश्त्याला काही बनवायचं असेल, काही सुचत नसेल किंवा काही नसेल घरी, तर तुम्ही ही रेसिपी झटपट बनवू शकता अगदी थोड्या वेळामध्ये आणि इतकी टेस्टी लागते ना, तुम्ही केचपसोबत सर्व करू शकता किंवा असं जरी खाल्लं लोणच्यासोबत ना तर खूप टेस्टी लागतं. नक्की ट्राय करा. तर भरपूर सारे बनवून घेतलेले आहेत मी, पाहू शकता एकदम कलर वगैरे जाळी वगैरे किती छान सुटली आहे. नक्की ट्राय करा, एकदम मऊ झालेले आहेत, क्रंची पण झालेले आहेत, थोडे क्रंचीसुद्धा केलेले आहेत आणि माझ्यासाठी मऊसुद्धा मी बनवलेले आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल अजून माझ्या चॅनलला, प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या. पाहू शकता किती मस्त झालेलं आहे. नक्की ट्राय करा आणि जाता जाता प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.